धाराशिवच्या वाशीत भाजपातील गटबाजी चव्हाट्यावर आली आहे. नगरसेवकांच्या दोन गटात भांडण झालंय. नगरपंचायतीच्या सभेमध्ये व्हिडिओ शूटिंग काढण्यावरून हाणामारी झाली. सात जणांविरोधात या संदर्भात गुन्हा दाखल करण्यात आलाय. धाराशिव जिल्ह्यातील वाशीत भाजपातील गटबाजी चव्हाट्यावर आली आहे. नगरसेवक दोन गटांमध्ये भांडण झाल्याचं सध्या पाहायला मिळतंय. व्हिडिओ शूटिंग काढण्यावरून या दोन्ही गटामध्ये हाणामारी झाल्याचं सध्या पाहायला मिळतंय.
प्रोसिडिंग प्रोसिडिंग बदल करायचा अधिकार तुम्हाला आहे का? कुणाला प्रोसिडिंग? इथं जर इथं जे विषय झाल्यात, जे ठराव झाल्यात ते बदलायचा अधिकार कुणाला तेवढं सांगा मला आधी. हा, तुमचा अधिकार काय आहे ते सांगा.
तुमचा अधिकार काय मला एक सांगा.
हा, मग तुम्ही लिहिताय का? कोण लिहिताय? तुम्ही लिहित कुठे लिहिताय? कुठे?
लिहिल्यावर तुम्ही सही करून देताय का त्याच्यावरती? मग तुम्ही हा मग तुमचा लिहायचा अधिकार नाही म्हणल्यावर मग पुन्हा कशाचा अधिकार आहे तुमचा? लिहायला तर काय कोण घेतंय कोण? तुमचा अधिकार काय आम्हाला सांगा.
तुम्हाला थांबा थांबा थांबा, तुम्हाला सांगतो तुमचा अधिकार काय आहे ते सांगतो.